हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज सकाळी कोण कोण लवकर उठलं? आंघोळ वगैरे झाली की नाही? फराळ खाल्ला की नाही? हां, बरं मला सांगा, नरकासूरला कोणी कोणी जाळलं आणि ते का जाळतात म्हणून कोणी कोणी आपल्या पालकांना प्रश्न विचारला? सांगा बघूया. ज्यांनी कोणी प्रश्न विचारला त्याने मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं. हां, आणि नाही विचारलं असेल तर आता मी सांगते. तर आज आपण सकाळी आंघोळ करून देवाला बत्ती लावतो, बाहेर दिवे लावतो आणि मग आपण फराळ करून खातो. तर का खातो बरं? चला आपण सुरुवात करूया. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते भक्त प्रल्हादाची. एक भक्त प्रल्हाद असतो, नाव त्याचं प्रल्हाद, आणि तो देवाची भक्ती करतो म्हणून त्याला भक्त प्रल्हाद बोलतात. तर त्याच्या वडील त्याचे वडील हे राक्षस हिरण्यकश्यप म्हणून एक राक्षस असतो आणि त्याचा हां तर तो हिरण्यकश्यप आहे ना, त्याचा भावाला देवाने मारलेलं असतं म्हणून त्याला देवाचा राग असतो आणि म्हणून तो जंगलात जातो आणि तपश्चर्या करतो. तिथे त्याला देव भगवान प्रसन्न होतात आणि मग तो वरदान मागतो की मला कुठच्याही माणसाकडून नाही, देवाकडून नाही, घरात नाही, बाहेर नाही, पृथ्वीवर नाही, आकाशात नाही, हत्याराने कुठच्याही ह शस्त्रास्त्राने कशानेही मला मृत्यू येता नये असा मला वर पाहिजे. मग देव काय तथास्तु बोलतो. मग झालं. आणि घरी येतो तर इकडे त्याचा मुलगा तर नुसता नारायण नारायण करत असतो. कारण काय, तर तो नारायणकडे नारद, आपला नारद माहिती आहे ना, मग त्याच्याकडे नारदांकडे नारायणात म्हणजे देवाकडेच तो लहानाचा मोठा झालेला असतो आणि देवाची पूजा करत असतो. मग त्याला तो नारायण नारायण म्हणत असतो, सारखा देवाचं नाव घेत असतो आणि ह्याला तर देवाविषयी राग असतो. मग हिरण्यकश्यप काय करतो, आपल्या सेवकांना सांगतो की ह्या माझ्या मुलाला बाळाला ह्या न्या आणि कडेवरून खाली ढकला. कडेवरून खाली ढकला. मग ते त्याचे सेवक तसं करतात, कडेवरून खाली ढकलतात. कडेवरून खाली ढकलतात तर काय गंमत होते, बघा, तर वरून सगळे देव मिळून वरून फुलं टाकतात. अशी फुलं टाकतात तर ती फुलं खाली पडतात. तोपर्यंत मग हा त्या फुलांवर पडतो भक्त प्रल्हाद. आणि फुलावर पडल्यामुळे त्याला काहीही होत नाही, साधं खरचटतसुद्धा नाही. जसा मऊ मऊ गलिच्छावर पडल्यासारखा तो तो पडतो, उठतो आणि घरी येतो. घरी आल्यावर हिरण्य हिरण्यकश्यप बघतो, अरे बापरे म्हणतो, हा तर परत आला घरी, ह्याला काहीच झालं नाही. मग तो काय करतो, पुन्हा सेवकांना सांगतो की तुम्ही ह्याला उखळत्या तेलात टाका. मग ते सेवक आग पेटवतात, सगळे रमरमून आग पेटवतात, त्याच्यावर कढई ही मोठी कढई कढई ठेवतात आणि तेल टाकतात. ते चांगलं उखळतं, रटामाटा होतं. त्या उखळत्या तेलात ह्याला टाकतात. टाकतात तर काय, धो धो पाऊस येतो आणि तेलही थंड होतं आणि आगही विझते. मग काय, हा तर उभ्याच्या उभ्या नारायण नारायण म्हणत असतो, ह्याला काहीच होत नाही. मग काय, हिरण्यकश्यप अजूनही रागावतो, खूप संतापतो आणि मग एवढा त्याला मारतो, बाप रे बाप, खूप मारतो. इकडे आपट, तिकडे आपट, ह्या भिंतीवर आट आपट, त्या भिंतीवर आपट, भरपूर आपटतो. पण त्याला काही होत नाही. तो नुसता नारायण नारायण म्हणत असतो. आणि मग शेवटी हा थकतो मारून मारून आणि त्याला विचारतो, अरे तुझा नारायण नारायण म्हणतोस तो हा देव तुझा आहे तरी कुठे, तुझा भगवान आहे तरी कुठे? तर तो भक्त प्रल्हाद सांगतो, माझा देव सगळीकडे आहे, इकडे आहे, तिकडे आहे, सगळीकडे आहे, तुमच्यात आहे, माझ्यात आहे, सगळीकडे आहे देव. मग हिरण्यकश्यप विचारतो, आपल्या जो दरवाजाचा उंबरठा हे असतं उबलं, तर त्या दरवाजाच्या त्या लाकडात ह्या खांब्यात आहे का तुझा देव, असं विचारतो. तर भक्त प्रल्हाद म्हणतो, हो आहे माझा त्या खा देव खांब्यात. मग हा जोरात लात मारतो. खांब्यावर लात मारल्याबरोबर धाडकर असे थडा थडा होऊन खांब्याचे दोन भाग होतात. दोन भाग होतात आणि त्याच्यातून एक एकदम असा असा राक्षस बाहेर पडतो. राक्षस बाहेर पडतो आणि अशी नको बिको वाढलेली, आणि त्या हिरण्यकश्यपला पकडतो, आपल्या मांडीवर घेतो, बसवतो आणि दोन्ही हाताने असा पोट फाडतो.
असा पोट फाडतो आणि त्याला सांगतो, बघ तुझा मृत्यू बघ कसा झाला तो. नाही घरात नाही बाहेर, नाही दिवसा नाही रात्री, नाही कुठच्याही शस्त्रांनी, अस्त्र शस्त्र काही नाही. बघ नखाने फाडलंय मी तुला, मी माणूसही नाही आणि देवही नाही बघ. कारण अर्ध शरीर त्याचं धड धड जे असतं मानेखालचं ते ते त्याचं माणसासारखं असतं, असं म्हणजे वेगळंच माणसासारखं समजा, नखं वगैरे वाढलेली आणि डोकं त्याचं असतं ते तोंड केसं बिसं वाढलेले वेगळेच, राक्ष राक्षसही नाही, एक वेगळंच रूप घेऊन येतो तो आणि त्याला तो फाडतो आणि अशा प्रकारे त्याचं मरण होतं. आणि प्रातःकाळी तो मारलं जातो आणि म्हणून सकाळी सकाळी बाहेर दिसायच्या अगोदर आम्ही त्याला जाळतो. एक पुतळा बनवून, गवताचा पुतळा बनवून त्याला दहन करतात. आणि मग आपण सकाळी आंघोळ्या वगैरे करून देवाला बत्ती लावून बाहेर बत्त्या लावून मग आपण काहीतरी खातो. चला मग, गोष्ट आवडली असेल तर लाईक करा. बाय. रात्री अभ्यास करूया.